संस्थेबद्दल मधुमिता सांस्कृतिक, सामाजिक आणि शैक्षणिक संस्था या नावाने ही संस्था रजिस्टर्ड आहे आणि साधारण 2003पासून म्हणजे याचं काम चालू झालं. 2003पासून आम्ही वेगवेगळ्या प्रकारची नाटकं, वेगवेगळ्या प्रकारच्या एकांकिका, बालनाट्य या सगळ्या करत आलो. आणि मधल्या काळामध्ये अशी परिस्थिती निर्माण झाली होती, म्हणजे सगळ्या जगानं ती अनुभवलेली आहे की ज्या वेळेला लॉकडाऊन लागलं आणि लॉकडाऊनमध्ये सगळे थिएटर्स वगैरे बंद होते, नाट्यकला बंद होती, बालनाट्य बंद होती, सगळे जेव्हा जखडून गेले होते, म्हणजे एक प्रकारे कैद झाले होते आपापल्या घरांमध्ये, त्यावेळेला मग कॅमेरा किंवा मोबाईलचा जो यूट्यूब हे आमच्याजवळ धावून आलं आणि आमच्यासारख्या कलाकारांना थोडंसं एक व्यासपीठ मिळालं म्हणा. त्या योगे मी एक लॉकडाऊन टॅलेंट शो नावाचा एक कार्यक्रम मी चालू केला होता. तर तो असा प्रकार होता की सगळे आपापल्या घरामध्ये गेले होते, म्हणजे बाहेर पडणंसुद्धा मुश्किल झालं होतं. पण त्यावेळेला हे करत होतो, तर त्याचं सकाळनं सुद्धा दखल घेतली आणि अशा पद्धतीचा नाविन्यपूर्ण उपक्रम आपण राबवल्याबद्दल आपलं कौतुक झालं होतं. तर सांगायचा मुद्दा हा की लाईव्ह म्हणजे जिवंत कला जेव्हा बंद होती नाटकासारखी, तेव्हा आम्ही परत कॅमेऱ्याकडे वळलो आणि मग यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून लोकांचं मनोरंजन करतच राहिलो. पुन्हा जेव्हा थिएटर्स चालू झाले तेव्हा पुन्हा जोमानं नाटक वगैरे सुरू झालं. आणि लहान मुलांचं सांगाल तर मला आठव्या दिवशी नक्की मिळालेलं असेल की यातून मला काय मिळालं. आणि मग मी म्हणजे चॅलेंज देऊन सांगतो की इथं ज्यांना यायला भीती वाटते, पुढे येऊन बोलायला थोडं बिचकतात किंवा काय होतात, तर त्या प्रत्येकाला इथं पुढे येऊन तुमच्यासमोर संवाद करता येईल, तुमच्याबरोबर बोलता येईल, याची मी गॅरंटी देतो आणि ते व्यवस्थित बोलू शकतील. ठीक आहे.
आता खान मेलाय म्हणजे त्याच्या सैन्यात गडबड गोंधळ उडाला असेल. तुम्ही नेमका या संधीचा फायदा घ्या आणि खानाच्या सैन्यावरती तुटून पडा. जे मिळेल ते हस्तगत करा. हत्ती मिळाले हत्ती हस्तगत करा, घोडे मिळाले घोडे हस्तगत करा, खजिना मिळाला खजिना हस्तगत करा, तोफा मिळाल्या तोफा हस्तगत करा, शस्त्रास्त्र मिळाली शस्त्रास्त्र हस्तगत करा. पण जो कोणी शरण येईल त्याला मरण देऊ नका आणि जो कोणी आडवा येईल त्याला उभा कापा. हे म्हटल्यावर महाराजांच्या सैन्यात 12 हत्तीचं बळ आलं होतं. महाराजांच्या सैन्याने अगदी तसंच केलं. हत्ती मिळाले हत्ती हस्तगत केले, घोडे मिळाले घोडे हस्तगत केले.
खजिना मिळाला, खजिना हस्तगत केला. तोफा मिळाल्या, तोफा हस्तगत केल्या. शस्त्रास्त्र मिळाली, शस्त्रास्त्र हस्तगत केली. पण जो कोणी शरण आला त्याला मरण दिले नाही आणि जो कोणी आडवा आला त्याला उभा कापला. आणि या साऱ्या गडबड गोंधळामध्ये महाराजांच्या सैन्याला खानाची दोन मुलं सापडली. त्या दोन्ही मुलांना साखळदंडाने बांधून महाराजांसमोर पेश करण्यात आले. त्यातील एक सरदार उठला आणि म्हणाला, राज राज, खानाचीच पोरं ती, काय करायचं यांचं? तेवढ्यात दुसरा एक सरदार उठला आणि म्हणाला, काय करायचं म्हणजे? अव राज, इचवाचं पिलू आहे, आज ना उद्या स्वराज्यावरती डंक मारल. राज राजा, आजच्या आज मुंडकी उडवा यांची. महाराजांनी सर्वांचं म्हणणं ऐकून घेतलं. कमरेवरील समशेरीला हात दिला. महाराज सिंहासनावरून उठले. एक एक पाऊल त्या मुलांच्या दिशेने जाऊ लागले होते. त्या दोन्ही मुलांच्या डोळ्यासमोर किर्र अंधार दाटला होता. त्या दोन्ही मुलांचे हात पाय थरथर कापू लागले होते. त्या दोन्ही मुलांच्या मनामध्ये असं चाललं होतं की अरे, ज्या शिवाजीनं आमच्या बलाढ्याशा बापाला म्हणजेच अफजल खानाला ती जिवंत सोडलं नाही, तो शिवाजी आम्हाला काय जिवंत सोडेल? महाराज एक एक पाऊल त्या मुलांच्या दिशेने जात होते. महाराज त्या दोन्ही मुलांच्या जवळ गेले आणि त्या दोन्ही मुलांच्या खांद्यावरती हात ठेवून महाराज म्हणाले, डरो मत. काय म्हणाले महाराज? डरो मत. अरे, तुमच्या बापाला म्हणजे बलाढ्य अशा अफजल खानाला मारणं हा माझा राजधर्म होता आणि तुम्हाला जिवंत सोडणं हा माझा माणूस धर्म आहे. जसा हा राजा शिवाजी राजधर्म पाळतो ना, तसाच हा राजा शिवाजी माणूस धर्मही पाळतोच पाळतो. तुम्हाला तुमच्या मुलखामध्ये सुखरूप पोहोचवलं जाईल आणि या स्वराज्यात तुमच्या केसालाही धक्का लागणार नाही. आणि त्याच दोन्ही मुलांच्या हातून खानाच्या प्रेतावर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्या दिवशी ती पोरं दाही मोकळून रडत होती आणि त्यातील काही अश्रू होते ते त्यांच्या मेलेल्या स्वतःच्या बापासाठी आणि त्यातील काही अश्रू होते ते तुमच्या आमच्या बापासाठी, स्वराज्याच्या बापासाठी, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांसाठी. जगात पहिल्यांदाच असं घडत होतं की मेलेल्याचा माणूस हा मारणाऱ्यासाठी रडत होता. आणि जिथं जिथं असं घडतं ना, तिथं तिथं माझ्या शिवबाचं शिवराज्य घडतं, तिथं तिथं माझ्या शिवबाचं स्वराज्य घडतं.
गुड.
श्रीरामचंद्र कृपालु भज मन हरण भव भय दारुणं. श्रीरामचंद्र कृपालु भज मन हरण भव भय दारुणं. नवकञ्चलोचन कञ्जमुखकर कञ्जपद कञ्जारुणं. श्रीराम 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 श्रीराम.
Very good.
पण त्यांना कुठं माहितीये मी गाते सुद्धा छान. खरं तर डॉक्टर होण्याआधी मला गायिकाच व्हायचं होतं. पण असं नाही बरं का की मी डॉक्टर बनून खुश नाहीये. पण मला नेहमी असं वाटतं की मी अशी एका मोठ्या स्टेजवर आहे, माझ्या हातात माईक, ओठांवर गीत आणि समोर हजारो प्रेक्षक जे माझ्या गाण्यावर बेधुंद होऊन नाचतायत. <laughs> पण बघा ना, मी अशी दवाखान्यात हातात स्टेथोस्कोप आणि समोर हजारो पेशंट्स. तुम्हाला ठाऊक आहे का, माझ्या मनात ना सतत एखादी धून गुणगुणत असते आणि मला असं वाटतं की मी अचानक वॉर्डमध्ये नाचायला लागेल. मला असं वाटतं मला एकच आयुष्य मिळालं आणि ह्याच आयुष्यात मी जर माझी इच्छा पूर्ण केली नाही तर या आयुष्याला अर्थच काय? पण असा विचार मनात येत असतानाच लक्ष जातं ते हातातल्या स्टेथोस्कोपवर आणि मग मनात विचार येतो, काश. Thank you.
Good.
ऐकलंस का मले? नाही ना. मी सांगतो तुले, मी शेगावचा गजानन आहे ना, मी सज्जनगडला पण असतो ना. आज मी तुले दोन गोष्टी सांगायला आलो आहे ना, ध्यानात ठेव हा. आई बापास कधीही विसरू नकोस, बहीण भावास कधीही भांडू नकोस हा. माणसाशी माणुसकीने वाग हा, तरच तुले भगवंताच्या दारात प्रवेश आहे ना. येतो गण गण गणात गोते, गण गण गणात गोते. प्रत्येकाला माहितीये का, मला एक नाही मोठं ऍक्टर व्हायचंय, का मोठ्या थिएटरमध्ये पिक्चरमध्ये जायचंय. मोठं असं खूप भारी भारी आवडतं मला. एक नाही इतकं म्हणजे ऍक्टिंग आवडते ना की मी काही पण करू शकते.
अरे वा.
महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम. याला कोण घालेली असन दरबारी पुसती बेगम. बडी बेगम म्हणजे आली आदिलशहाची आई बरं का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार. कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक, इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, "हम लाएंगे शिवाजी को." आणि त्यानं विडा उचलला. नाव त्याचं अफजल खान. आ, हे, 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 हे. हे नाव त्याचं अफजल खान. जिथं जगता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकला चिरडून. कौतिक झाले दरबाराचे. खान निघाला मोठ्या गुर्मीत. त्याच घोडदळ पायदळ. हे, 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 हे. हे त्याचं घोडदळ पायदळ, फौजा फाटलाई पक्कळ, अंगीत हा हत्तींचं बळ, पाहणारा कापी छळछळ. वाटेत भेटेल त्याला चिरडीत ठेचीत खानाची सेना निघाली. गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणीची आबरू लुटली. कोण, कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काय खरं नाही. इकडं निजाम, इकडं मुघल, पलीकडे इंग्रज. जो तो हेच बोलू लागला. राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार? काय लढवावा हुन्यार, चिंतेत पंत सरदार. राजा, आपला जीव मोलाचा आहे. खानाचं सैन्य अफाट आहे. त्याच्यासमोर आपलं टिकाव लागणं अवघड आहे. काही दिवसांसाठी आपण कुठेतरी अज्ञातस्थळी निघून जाऊ. काय म्हणालात रायबा? मासाहेब, आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही. राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे. रायबा, शिवबा केवळ आमचा पुत्र नाही, तर अवघ्या मराठी मुलखाचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तरी भ्याहत्तर, परंतु भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामा नये. अशा वाघिणीचा त्यो छावा, हा, अशा वाघिणीचा त्यो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा झाला सांगावा. प्रतापगडावर, प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान हे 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 प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण. शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, त्याशी नाही जाणीव शक्तीची, त्याशी नाही जाणीव शक्तीची, त्याशी नाही जाणीव शक्तीची, त्याची काय कल्पना युक्तीची, हाजी जी करेल काही कल्पना युक्तीची, हाजी जी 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 जी. राजा, जीवा मला आले. बोला जीवा, काय म्हणतोय खान? राजा, खानाला तर खात्री पटली, आपण घाबरलात. छान, आम्हाला हेच हवं होतं. राजांच्या भेटीचं काय करायचं? पंतांकडून निरोप धाडा, म्हणावं की आमची तब्येत जरा अस्वस्थ आहे, उद्या दुपारची वेळ ठरवा. खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, हे नक्षीदार शामियान्याला, हे नक्षीदार शामियान्याला. आणि अशा या शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. राजांना पाहून, राजांना पाहून खान म्हणतो कसा, "अ, अ, आ, आ, आ. आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ. आ, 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 आ. खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजर गैरी, जिरा जिरा जी जी जी, जिरा जिरा जी जी, जिरा जिरा जी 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 जी. खानानं राजानं आलिंगन दिलं आणि गला केला. खान दाभिमान मानेला, खान दाभिमान मानेला, हे कटेरीचा वार त्यानं केला, हे कटेरीचा वार त्यानं केला. खरखर आवाज झाला, खरखर आवाज झाला, चिलखत होता अंगाला, चिलखत होता अंगाला. खानाचा वार फुगा गेला, खान पडला. इतक्यात महाराजांनी पोटामध्ये बिचवड केलेला, पोटामध्ये बिचवड केलेला, हे वाघनखांचा वारा केला, हे वाघनखांचा वारा केला. तळ गेला खानाचा कोतळा बाहेर आला जी जी, बाहेर आला जी जी, बाहेर आला जी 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 जी.
तर ती ओळखून दाखवायची. मला सांगा, एका वनातून एक हत्ती गेला, मग किती राहिले?
50.
चूक, वनात एकच हत्ती होता. हा, तर आता दुसरं बरं का, मला सांगा, सिग्नल सर्वांना माहिती आहे का? सिग्नल, सिग्नल लागतात माहिती आहे? तर मला सांगा, इथून मुंबईपर्यंत अंदाजे किती सिग्नल लागत असतील? इथून मुंबईपर्यंत किती? चूक, तीनच लागणार, लाल, हिरवा आणि पिवळा. धन्यवाद.
लाल.
पोहायला? अगं हे बघ काय म्हणतायत, पोहायला जाऊ का म्हणून.
बाबा पण
कोण कोण गेले पण तिकडे?
बाबा पण.
दादा पण आहे का? अगं पण
अगं कशाला पाठवता उन्हातान्हाचं पोरांना?
अगं बस आई.
अगं गप्प बसा काय? अगं पोरं घरात खेळू दे, ऊन त्यांना पोहता येत नाही अजून.
दादा म्हणजे कोण? अगं दादा म्हणजे कोण दादा आहे?
तो शेजारचा का विराज? तो गेलाय का?
अगं नका पाठवू, माझं ऐका जरा.
मी जाते वाट. रिलॅक्स झाला बरं वाटतंय ग जरा. नुसतं कंटाळा आलाय पोरांना. जरा टीव्ही तरी बघत बस.
तू चहा घेणार आहेस का?
हो हो.
किती वेळ झाला, मुलं कशी अजून आली नाही बघा जरा.
अहो येतील हो आई, तुमची तर नुसती बडबड असते.
अगं येतील काय येतील आता? अगं मला नको चहा तो. अगं बघा पोरं काय आले बघा जरा.
अहो शेजारची दोन मोठी मुलं आहेत त्यांच्यासोबत.
अगं पण त्या दुसऱ्या दोन मुलांना नाही पोहता येत आपल्या छोट्या.
अहो येतं त्यांना, त्यांच्यासोबतच गेलेत ते.
काय बाई तुम्ही ऐकतच नाही बाई खरंच. काय रे,
काय झालं?
काय झालं?
काय झालं?
हा
काय झालं रे?
लागलंय काय आजी इथं?
काय झालं?
काय झालं बाळा?
तरी मी सांगत होते पाठवू नका पाठवू नका. हा ह्याला काय येतं का पोहता? हा काय रे,
लागलं नाही ना कुठे? बघ जरा काही वाळूची.
तुझं लक्ष नव्हतं का?
बघू, डॉक्टरांकडे घेऊन जाऊया आपण.
म्हातारी माणसं सांगते ते ऐकत जावा ना जरा. किती वेळा सांगायचं तुम्हाला, नका पाठवू पोहायला, नका पाठवू पोहायला, पण नाही ऐकत. गेलं पाठवलं, झालं की नाही? त्या पोराला लागलं की नाही? ह्याला जबाबदार कोण?
माफ करा आई, खरंच तुमचं ऐकायला पाहिजे होतं.
कशाचा आधी लाथ मारायची आणि मग सॉरी म्हणायची.
चुकलंच आमचं.
अरे वर्गात टीचर आलेत ना, काय पद्धत आहे की नाही गुड मॉर्निंग बोलायची?
Good morning teacher.
Stand up, sit. Okay, तर आता आपली एक्झाम जवळ आलेली आहे. हा, सगळ्यांना माहिती आहे ना परवा दिवशी एक्झाम चालू आहे आपली. हं? मी आता तुमची ओरल घेणार आहे, आता रिव्हिजन घेणार आहे. सगळ्यांनी उत्तरं द्यायची. हा, टेबल्स घेते मी. टूचा टेबल्स कोण बोलणार आहे?
मी बोलते.
Okay, stand up.
2 1 जा 2, 2 2 जा 4, 2 3 जा 6, 2 4 जा 8, 2 5 जा 15, 2 6 जा 18, 2 7 जा 21, 2 8 जा
Sit down. चला आता मला 2 2 plus 2.
4.
Okay, तू सांगणार आहेस साई राहिलं का? 3 plus 2.
5. 5. ओके, चला आता परवा दिवशी आपली एक्झाम आहे. हा, सगळ्यांनी तयारी करायची. आता तास संपलेला आहे, दुसरा तास चालू होईल. ओके.
Stand up. आज आपण इंग्रजीची उजळणी करणार आहोत. ओके, बसा. तर मला कॅटचं स्पेलिंग सांगा. Sharanya.
CAT.
Okay. मंकीचं स्पेलिंग सांगा. हो, Shashwat.
MONKEY.
Okay, correct. बॉलचं spelling सांगा.
BALL.
Okay, ठीक आहे. परवा दिवशी आपली टेस्ट आहे, एक्झाम आहे, तर सर्वांनी तयारी करा. ओके, सगळ्यांसाठी all the best.
Blackout. अरे शाश्वत, शरण्या, काय चाललंय तुमचं? एक्झाम आहे ना परवा दिवशी?
हो आई ग,
अभ्यासाला बसा बघू पहिले.
आम्हाला येतं ते सगळं.
काय येतं? अभ्यास करायला बसा.
आम्ही शाळेत खूप उत्तर देतो.
अरे वा, आज माझी बाळ अभ्यास करत बसलाय का?
मार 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 मार.
शाश्वत.
पराठा.
कोणता पेपर आहे इंग्रजीचा?
अयो.
तो मोबाईल ठेव बघू. एक्झाम आहे ना परवा दिवशी?
अगं आई, आम्हाला सगळं येतं.
काय येतं?
आम्ही
अभ्यास करायला बस बघू.
आम्ही शाळेत सगळी उत्तरं देतो. एवढं उडव उडव उडव. अरे भेटला चांगला.
Blackout.
टेस्टचा दिवस.
पटपट लिहायचं सगळ्यांनी पेपर.
झाला? ओके, चलो.
डन.
चला, शाळा सुटलेली आहे आता, सगळेजण घरी जा. Blackout result.
टिंग टॉंग.
Blackout.
तर आजचा रिझल्ट असा आहे की तुम्ही दोघं जण आता फेल झालेले आहे आणि तुम्ही तिघ जण पास झाला आहे. तर माझंही असं म्हणणं आहे की लहान मुलांना आजकाल जास्त मोबाईल यूज करायला भेटतोय, तर हे चुकीचं आहे. जेमतेम मोबाईल वापरायला द्या. जास्त मोबाईल वापरल्यामुळं मुलांचं अभ्यासावरचं लक्ष विचलित होते. हेच फक्त सांगायचं.
मध्ये कोण येते? काय माणसं, काय माणसं बघा ना कशी करतात ते. आणि काय मध्ये आलं? काय होय, काय मध्ये? पिपी बाजूला घ्या, बाजूला घ्या. आता बाजूला घ्या. पिपी कसं काढायचं? दोन्ही एकदम कसं काढायचं? काय बाबा, काय काय?
गाडी का थांबवली तुम्ही?
गाडी आहो ते वरडू नका माझ्यावर, काहीतरी पडलंय हो पुढे, त्यामुळे हा.
आओ ड्रायव्हर, लवकर, किती वेळ?
अहो आजी पण, आजी हो ग, आजी पण लागली वरडायला. आता काय करणार, माझा जीवच गेला. थांब, थांब, करतो. कुलकर्णी बुवा, काय बोलायचं? सांगितलं की तिथं मारेन म्हणून आवरा लवकर काय मला तुम्ही नका मारायला. नका तुमचा डायलॉग की मारे ना आवरा म्हणून असा डायलॉग घ्या.
आवरा लवकर.
मारच पडणार आहे मला आता, काय करू नाही. थांबा, मी बघतो बघतो. आता माझं चाललंय सगळं. आता हे झाड पडले, आता झाड पडले, झाड पुढं काढतो काढतो. हा झाड झाड.
हा, होईल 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 होईल, काय होणार की ते सहज आहे, एक तासाचं काम आहे माझं ते.
थांबा जरा, काय झाले?
हो कंडक्टर या, अरे झाड पडले, या या की जरा मदतीला.
हो.
निघल का नाही?
दोघं
घ्या बघू. नाही होत. चला मदतीला या, मदतीला गाडीतले सगळे या. आजी या खाली या.
या खाली.
अरे बापरे, लय मोठी माणसं आहेत गाडीत, सगळी मोठी माणसं आहेत गाडीत. हे झाड पडले, आपल्याला बाजूला घ्यायचं आहे. हा, तर आपण जाऊ, लवकर पोहोचायचंय का नाही? चला उचल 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 उचल, घ्या घ्या, तिकडे घ्या, तिकडे घ्या, तिकडे घ्या. हा घ्या घ्या घ्या. हा, ठेवा ठेवा. हा या या या, इकडे इकडे इकडे. ए, बघितलं का? चला गाडीत बसा, गाडीत बसा, सगळे आपापल्या जागेवर बसा. बसले का सगळे? हा मग चला जावा. मी ड्रायव्हर आहे नाही का? हो मी आहे ना. बर बर बर, तुम्हाला कळलं का? आम्ही एकटा गेलो तेव्हा झाड बाजूला झालं का? आम्ही दोघं गेलो तेव्हा झाड बाजूला झालं का? आपण सगळे गेलो तेव्हा झाड बाजूला झालं का नाही? म्हणजे एकी हे एकी हे.